नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये गट ब व गट क मधील विविध पदांसाठी सरळ सेवा भरती अंतर्गत एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. एकूण सातशे एक्केचाळीस जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. दहावी उत्तीर्ण असाल कमीत कमी तरी तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी आणि वेतन तुम्हाला कायमस्वरूपी नोकरी असल्यामुळे पे स्केलद्वारे मिळत आहे, ज्यामध्ये कमीत कमी अठरा हजार छप्पन हजार नऊशे हा पे स्केल तुम्हाला पाहायला मिळत आहे. अर्ज करण्यासाठी S C, S T, handicap, ex serviceman किंवा महिला कॅन्डिडेटला फी घेतलेली नाही. विदाउट Application फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. सुरू करण्या अगोदर मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. Government of India, Ministry of Defence यांच्या अंडर येणाऱ्या Indian Navy मार्फत या ठिकाणी सिव्हिलियन स्टाफसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. लक्षात घ्या, मिलिटरी ग्रेडमधली नाही तर सिव्हिलियन स्टाफमधील ही पदे आहेत ज्यासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी पार पाडली जाणार आहे. बघा मित्रांनो, कोणकोणती पदे आहेत ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. त्या अगोदर त्यांनी काय म्हणलेलं आहे बघा, तर इंडियन नेव्हीद्वारे ग्रुप बी मधल्या त्याचबरोबर ग्रुप सी मधील विविध पदांसाठी या ठिकाणी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यासाठी ऑनलाईन Application मागवण्यात आलेलं आहे असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. बघूया पदांची माहिती घ्या, कोणकोणती पदे आहेत तुम्ही बघू शकता. पहिलं पद आहे ज्यामध्ये ग्रुप बी मधली पदे भरली जाणार आहेत, ज्यासाठी लेवल सिक्सचा पे स्केल पस्तीस चारशे ते एक बारा चारशे तुम्हाला पाहायला मिळत आहे. यामध्ये चार्जमनची पदे आहेत, ज्यामध्ये अम्युनिशन वर्कशॉपची एक जागा आहे, फॅक्टरीच्या दहा जागा आहेत, चार्जमन मेकॅनिकच्या अठरा, सायंटिफिक असिस्टंटच्या चार जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. ह्या ग्रुप बी मधील पदे आहेत, ज्यासाठी तुम्ही कॅटेगरी दिलेले विश्लेषण, हॉरिझॉन्टल रिझर्वेशन सुद्धा या ठिकाणी पाहू शकता. या व्यतिरिक्त मित्रांनो, ग्रुप सी मधील पदांमध्ये पहिलं पद आहे ड्राफ्ट्समन कन्स्ट्रक्शनचं, याच्यात दोन जागांसाठी भरती होत आहे. तुम्ही या ठिकाणी पदांची माहिती, लेवल ऑफ पे स्केल या ठिकाणी या पदासाठी पाहू शकता. पुढचं पद आहे फायरमनचं, महत्त्वाचं पद आहे या भरतीमधलं, ग्रुप सी मधलं पद आहे, ज्यासाठी एकोणीस हजार नऊशे त्रेसष्ट दोनशे पे स्केल आहे. टोटल चारशे चव्वेचाळीस जागा या पदाच्या या ठिकाणी मित्रांनो भरल्या जाणार आहेत, ज्यामध्ये वेस्टर्न नवल कमांडच्या दोनशे सदतीस जागा आहेत, ईस्टर्न नवल कमांडच्या अंडर नव्याण्णव जागा आहेत, सदर्न नवल कमांड साठ जागा आहेत, तर अंदमान आणि निकोबार कमांडच्या अठ्ठेचाळीस जागा भरल्या जाणार आहेत. अशा टोटल चारशे चव्वेचाळीस जागा आहेत. अगेन कॅटेगरी जे विश्लेषण तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे ते तुम्ही पाहू शकता. पुढे बघा, या ठिकाणी पुढचं पद आहे फायर इंजिन ड्रायव्हरचं. अगेन कमांड वाईज त्यांनी टोटल जागा दिलेल्या आहेत. टोटल अठ्ठावन्न जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्याचं कॅटेगरी वाईज विश्लेषण सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. लेवल तीनचा एकवीस सातशे एकोणसत्तर शंभर पे स्केल तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढे बघा, ट्रेड्समन मेट या पदासाठी अठरा हजार छप्पन हजार नऊशे पे स्केल आहे. अगेन टोटल एकशे एकसष्ट जागा आहेत. हे एक महत्त्वाचं पद आपल्याला म्हणता येईल. कॅटेगरी वाईज विश्लेषण दिलेलं, कमांड वाईज विश्लेषण तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. पुढे पद जे आहे ते मित्रांनो या पदचं pest control worker group C मधलं पद आहे, ज्यासाठी अठरा हजार छप्पन हजार नऊशे पे स्केल आहे. टोटल अठरा जागा या पदाच्या मित्रांनो या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. कुक पदाचे अगेन टोटल नऊ जागांसाठी मित्रांनो रिक्रुटमेंट होत आहे, ज्यासाठी अगेन लेवल टू चा पे स्केल तुम्हाला पाहायला मिळत आहे. या व्यतिरिक्त मल्टीटास्किंग स्टाफचं सुद्धा पद आहे, ज्यामध्ये अठरा हजार छप्पन हजार नऊशे पे स्केल आहे. टोटल सोळा जागा याच्या या ठिकाणी भरल्या जाणार आहेत.
अशा ऑल ओव्हर जे रिक्रुटमेंट होणार आहे त्यामध्ये सेव्हन हंड्रेड प्लस जागांसाठी मित्रांनो भरतीची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पुढे आपण बघूया यासाठी लागणारं क्वालिफिकेशन काय आहे. तर तुम्ही बघू शकता शैक्षणिक पात्रता चार्जमन ॲम्युनिशन वर्कशॉपसाठी B S C physics chemistry मॅथमॅटिक्समध्ये किंवा केमिकल इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा असेल तर अर्ज करू शकता. Chargeman factory B S C physics chemistry मॅथमॅटिक्समध्ये किंवा engineering diploma electrical electronics mechanical कॉम्प्युटरमधला असेल तर अर्ज करू शकता. मेकॅनिकलसाठी इंजिनिअरिंग डिप्लोमा असणे आवश्यक आहे रिस्पेक्टिव्ह ट्रेडमध्ये आणि दोन वर्षाचा अनुभव सुद्धा मागितला आहे. सायंटिफिक असिस्टंटसाठी B S C physics chemistry electronics oceanography आणि दोन वर्षाचा अनुभव त्यांनी या ठिकाणी मागितला आहे. ड्राफ्ट्समन कन्स्ट्रक्शनसाठी दहावी उत्तीर्ण, I T I ड्राफ्ट्समनशिप किंवा तीन वर्ष अप्रेंटिसशिप किंवा I T I तुमचा शिपराईट, वेल्डर, प्लॅटर, शिटलमेट किंवा या रिलेटेड किंवा ऑटोकॅड झालेला असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त जी पदे आहेत त्यामध्ये फायरमनचं पद आहे महत्त्वाचं पद, ज्यासाठी बारावी उत्तीर्ण आणि प्राथमिक किंवा मूलभूत सहाय्यक अग्निशामक अभ्यासक्रम तुमचा कंप्लीट असणे आवश्यक आहे. यासाठी फिजिकल टेस्ट सुद्धा तुमची होणार आहे. या व्यतिरिक्त फायर इंजिन ड्रायव्हर बारावी उत्तीर्ण आणि अवजड वाहन चालक परवाना तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. ट्रेड्समॅन मेट दहावी उत्तीर्ण, I T I, pest control वर्करसाठी दहावी उत्तीर्ण फक्त क्रायटेरिया आहे. या व्यतिरिक्त लोकल लँग्वेज किंवा हिंदी लँग्वेज येणे तुम्हाला आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. कुकसाठी दहावी उत्तीर्ण, एक वर्ष अनुभव आणि मल्टीटास्किंग स्टाफ मिनिस्ट्रियलसाठी दहावी उत्तीर्ण किंवा I T I उत्तीर्ण असाल तर तुम्ही अर्ज करू शकता. थोडक्यात दहावी उत्तीर्णवर सुद्धा तुम्हाला अर्ज करता येणार आहे. अधिक माहिती तुम्ही क्वालिफिकेशन बाबतची नोटिफिकेशनमध्ये घेऊ शकता. आता बघूया यासाठी लागणार एज लिमिट. तर बघू शकता चार्जमनची जी पदे आहेत त्यासाठी अगेन अठरा ते पंचवीस वर्षे किंवा अठरा ते तीस वर्षापर्यंत एज लिमिट त्यांनी दिलेलं आहे. ड्राफ्ट्समनसाठी अठरा ते पंचवीस वर्ष राहील. फायरमॅन, फायर इंजिन ड्रायव्हर अठरा ते सत्तावीस वर्ष, तर ट्रेड्समन, पेस्ट कंट्रोल, कुक आणि मल्टीटास्किंग स्टाफसाठी अठरा ते पंचवीस वर्ष एज लिमिट ओपनसाठी या ठिकाणी राहणार आहे. यामध्ये रिलॅक्सेशन मिळत आहे. ग्रुप बी आणि ग्रुप सी मधील पदांसाठी पाच पाच वर्षाचं एस सी एस टीला, ओबीसीला थ्री इयर्स एज रिलॅक्सेशन मिळत आहे. Handicap, ex serviceman, meritorious sports person, departmental candidate यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन लागू आहे. तुम्ही त्यानुसार तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी जर एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकता. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो मोड ऑफ सिलेक्शन तुमचं कशा प्रकारे असणार आहे. तर सिलेक्शनसाठी तुमची एक्झाम असणार आहे मित्रांनो, ज्यामध्ये general intelligence, general awareness, quantitative aptitude आणि इंग्लिश लँग्वेज बाबतची प्रत्येकी पंचवीस क्वेश्चन विचारले जातील. शंभर मार्कांची टोटल एक्झाम असणार आहे. नव्वद मिनिट्समध्ये तुम्हाला ही अटेम्प्ट करायची आहे. हंड्रेड क्वेश्चन्स हंड्रेड मार्कांसाठी राहील. यामध्ये इंग्लिश आणि हिंदी मध्ये तुमचा मोड ऑफ पेपर तुम्ही देऊ शकता. अर्थात इंग्लिशचा पेपर फक्त इंग्लिशमध्ये राहणार आहे. यासाठी एक्झाम सेंटर्स महाराष्ट्रामध्ये सुद्धा राहू शकतात. अर्ज करताना तुम्हाला ते फिलअप करायचे आहेत. या व्यतिरिक्त तुम्हाला एक्झाम डेट वगैरे ह्या नंतर कळवण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं आहे. सिलेबस मात्र ऑलरेडी अवेलेबल आहे नोटिफिकेशनमध्ये, तो तुम्ही पाहू शकता. पुढे बघा यासाठी एक्झामिनेशन फी जर अर्ज करणार असाल तर ओपन ओबीसीच्या मेल कॅन्डिडेटला फक्त दोनशे पंच्याण्णव रुपये फी आहे. इतर कॅन्डिडेट ज्यामध्ये schedule caste, schedule tribe, handicap, ex serviceman आणि वुमन कॅन्डिडेट कोणत्याही कॅटेगरीमधील जर असाल तर मात्र तुम्हाला अर्ज करण्यासाठी फी घेतलेली नाही. विदाउट Application फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता.
यासाठी मित्रांनो, अप्लाय करण्यासाठी तुम्हाला वीस जुलै दोन हजार चोवीस पासून दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत ऑनलाईन अप्लाय करायचा आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. ऑनलाईन अप्लाय करण्याची लिंक मी अवेलेबल करून देईन. एक चांगली संधी आहे, तुम्ही नक्की प्रयत्न करू शकता. तुम्हाला ईस्टर्न कमांडमध्ये सुद्धा किंवा महाराष्ट्रामध्ये सुद्धा नोकरीची संधी मिळू शकते. अर्थात त्याबाबतचं क्लॅरिफिकेशन सध्या नाही आहे. नेव्ही अंतर्गत असल्यामुळे ऑल ओव्हर इंडिया तुमची जॉब रिक्रुटमेंट होऊ शकते. मात्र अर्ज करताना तुम्ही त्या ठिकाणी अर्ज त्या प्रकारे करू शकता. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनल नवीन चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.